नमस्कार. गणपती विसर्जनाच्या दिवशी आमच्या इकडे जो नैवेद्य केला जातो त्या नैवेद्यामध्ये आम्ही जी डाळ बनवतो ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात प्रथम मी दोन कप डाळ घेतली आहे, ती पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. आता तिला फोडणी द्यायची आहे. मी कढई गरम करायला ठेवली आहे. दोन ते तीन चमचे मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकणार आहे. जिरं पण छान असं भाजून द्यायचं आहे आणि हा हिंग टाकणार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्टीचं प्रमाण मी स्क्रीनवर दिलेलं आहे. आता कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याने वास छान येतो डाळीला आणि चवही छान लागते. साधारणतः मी सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. हळद टाकलेली आहे, छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्या फोडणीमध्ये आता भिजवलेली डाळ मी टाकलेली आहे, ती पण छान मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे,
ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये शिजण्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे. साधारणतः एक पेला मी पाणी टाकलेलं आहे, कारण मी डाळ भिजवलेली असल्यामुळे आपल्या डाळीला जास्त शिजण्यासाठी पाणी लागणार नाही आहे. पंधरा मिनटं मी मंद आचेवरती डाळ शिजवून घेतलेली आहे.
डाळ तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये डाळ काढून घेतलेली आहे. वरतून छान कोथिंबीर आणि खोबरं टाकलेलं आहे. आमच्या इकडे डाळ, तळलेले मोदक, दही भाताचा नैवेद्य हे दाखवला जातो. तुमच्या इकडे तुम्ही काय काय बनवता आणि ह्या डाळीला तुम्ही काय काय म्हणता हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.